परीक्षा हा शब्द ऐकला की मनात थोडी धाकधूक होतेच, बरोबर ना? पण विचार करा, सगळ्याच परीक्षा फक्त मार्क तपासण्यासाठी नसतात. खास करून घटक चाचण्या. त्या तर विद्यार्थी आणि शिक्षक दोघांसाठीही यशाचा पाया रचण्याचं काम करतात. कसं? चला, आज आपण तेच समजून घेऊया. तर सगळ्यात आधी घटक चाचणी म्हणजे नेमकं काय? अगदी सोपं आहे. समजा अभ्यासक्रमातला एखादा धडा किंवा एक युनिट शिकवून झालं. आता ते विद्यार्थ्यांना कितपत समजलं आहे हे तपासण्यासाठी जी छोटीशी परीक्षा घेतली जाते, तिलाच आपण घटक चाचणी म्हणतो. आणि हो, याच चाचणीतून पुढच्या अभ्यासाची दिशा ठरते. आणि याला समजून घेण्यासाठी एक खूप छान उदाहरण आहे. विचार करा, जसं एखादी मोठी इमारत बांधताना प्रत्येक मजल्यानंतर तिची मजबूती, तिची क्वालिटी चेक केली जाते. अगदी तसंच घटक चाचण्या आपल्या ज्ञानाच्या इमारतीची प्रत्येक टप्प्यावर क्वालिटी चेक करतात, जेणेकरून अंतिम रचना म्हणजे आपलं यश एकदम मजबूत आणि पक्कं होईल. बरं, तर आजच्या या विश्लेषणामध्ये आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी विद्यार्थ्यांसाठी हे एक वरदान कसं आहे ते बघू. मग यातून स्वयं अभ्यासाची सवय कशी लागते, त्यानंतर शिक्षकांसाठी हे कसं एक मार्गदर्शक ठरतं आणि अर्थातच अंतिम परीक्षेची तयारी. आणि शेवटी या सगळ्यावर एक उत्तम निबंध लिहायचा असेल तर त्यासाठीचे महत्त्वाचे मुद्दे कोणते तेही पाहू. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून. विद्यार्थ्यांसाठी हे एक वरदान का आहे? म्हणजे त्यांना याचे तात्काळ, लगेचच्या लगेच कोणते फायदे मिळतात ते आता आपण पाहूया. याचं सगळ्यात मोठं काम आहे संकल्पना स्पष्ट करणं. बघा, हे एका अर्ली वॉर्निंग सिस्टमसारखं आहे. म्हणजे एखादी गोष्ट शिकताना काही गोंधळ झाला, काहीतरी गैरसमज झाला, तर तो या चाचणीमुळे लगेचच पकडला जातो आणि मग तो वेळेवर दुरुस्त करता येतो. यामुळे काय होतं तर अभ्यासाचा पाया पक्का होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तात्काळ मिळणारा फीडबॅक. विद्यार्थ्यांना त्यांच्या चुका लगेच कळतात. अरे, इथे चुकलं, हा भाग परत वाचायला हवा, हे लगेच लक्षात येतं. यामुळे काय होतं की शंका लगेच दूर होतात आणि शिकण्याची जी काही प्रक्रिया आहे ती जास्त प्रभावी आणि वेगवान होते. आणि हो, आत्मविश्वास. ही तर खूप मोठी गोष्ट आहे. जेव्हा या छोट्या छोट्या चाचण्यांमध्ये चांगले गुण मिळतात तेव्हा स्वतःवरचा विश्वास वाढतो. मग नवीन विषय शिकण्याची भीती वाटत नाही. उलट वर्गात चर्चेत भाग घ्यायला, प्रश्न विचारायला अजून हुरूप येतो. यामुळे सरावालाही प्रोत्साहन मिळतं. आता बघा, चाचणी आहे म्हटल्यावर अभ्यास करावाच लागतो, सराव करावाच लागतो. खास करून इंग्रजीसारख्या विषयात, जिथे व्याकरण, शब्दसंग्रह, लेखन या सगळ्यासाठी सरावच महत्त्वाचा असतो. आणि याच सरावातून मग लेखन आणि आकलन क्षमता दोन्ही सुधारतात.
तर हे झाले तात्काळ मिळणारे फायदे. पण आता आपण थोडं पुढे जाऊन बघूया की या चाचण्यांमुळे एक खूप महत्त्वाची लाँग टर्म सवय कशी लागते, आणि ती म्हणजे स्वयं अभ्यासाची सवय.
स्वयं अभ्यास म्हणजे काय? तर बघा, या चाचण्यांमुळे विद्यार्थ्यांना स्वतःच्या तयारीचा अंदाज येतो. अरे, आपली तयारी कितपत झाली आहे हे त्यांना स्वतःलाच कळतं. आपली ताकद काय आहे, कुठे आपण कमी पडतोय हेही ओळखता येतं. आणि या सगळ्यातून काय होतं, तर स्वतःच्या अभ्यासाची जबाबदारी घेण्याची भावना वाढते आणि मग ते जास्त प्रेरित होऊन लक्ष देऊन अभ्यास करतात.
ओके, तर आत्तापर्यंत आपण विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून पाहिलं. आता थोडा अँगल बदलूया आणि शिक्षकांसाठी हे कसं फायद्याचं आहे ते बघूया. कारण त्यांच्यासाठी हे फक्त गुण तपासण्याचं साधन नाहीये, तर एक महत्त्वाचं डायग्नॉस्टिक टूल आहे.
यामुळे शिक्षकांचं काम खूप सोपं आणि पद्धतशीर होतं. पहिलं म्हणजे त्यांना प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रगतीवर लक्ष ठेवता येतं. दुसरं, त्यांना हे समजतं की विद्यार्थ्यांना नेमक्या कोणत्या भागात अडचणी येत आहेत. मग त्यानुसार तिसरं, ते आपल्या शिकवण्याच्या पद्धतीत बदल करू शकतात. आणि चौथं, ते प्रत्येक विद्यार्थ्याला गरजेनुसार वैयक्तिक मार्गदर्शनही करू शकतात. म्हणजे बघा, अख्खी शिक्षण प्रक्रिया किती प्रभावी होते. बरं, तर विद्यार्थ्यांसाठी फायदे बघितले, शिक्षकांसाठीही बघितले. आता या सगळ्याचा एकत्रित परिणाम कुठे दिसतो? तर तो दिसतो अंतिम परीक्षेच्या तयारीमध्ये, जे आपलं अंतिम ध्येय असतं. इथे फरक अगदी स्पष्ट दिसतोय. बघा, जर घटक चाचण्या नसतील तर काय होतं? अंतिम परीक्षेच्या वेळी प्रचंड चिंता, शेवटच्या क्षणी दबाव, तयारी कशी करायची यात अनिश्चितता आणि मग दबावाखाली चांगली कामगिरी करणं अवघड जातं. पण जर नियमित घटक चाचण्या दिल्या असतील तर दबाव खूप कमी असतो, आत्मविश्वास वाढलेला असतो, वेळ कशी मॅनेज करायची याचा सराव झालेला असतो आणि यामुळे परीक्षेला अगदी आरामात आणि उत्तम तयारीनिशी सामोरं जाता येतं.
आणि आता आपण येतोय शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. समजा तुम्हाला घटक चाचणीचे फायदे या विषयावर निबंध लिहायला सांगितला तर तो कसा लिहायचा, त्याची रचना कशी करायची, त्यासाठी लागणारे महत्त्वाचे मुद्दे कोणते, ते आता आपण पाहणार आहोत.
आणि निबंध लिहिताना आपण सुरुवातीला पाहिलेला तो बांधकाम प्रकल्पाचा मुद्दा आठवतोय का? तो इथे खूप कामी येईल. प्रत्येक घटक चाचणी ही ज्ञानाच्या इमारतीची एक क्वालिटी चेक आहे, जी अंतिम रचना मजबूत असल्याची खात्री देते. हे रूपक वापरल्यास निबंध खूप प्रभावी वाटेल.
तर मग निबंधासाठी हे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. 1. मजबूत पायासाठी संकल्पना स्पष्ट होतात. 2. सुधारणेसाठी लगेचच फीडबॅक मिळतो. 3. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास आणि सहभाग वाढतो. 4. स्वयं अभ्यास आणि जबाबदारीला प्रोत्साहन मिळतं. 5. शिक्षकांना त्यांच्या पद्धती सुधारण्यासाठी मार्गदर्शन मिळतं. आणि 6. अंतिम परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा सराव होतो. हे मुद्दे लक्षात ठेवून तुम्ही एक उत्तम निबंध नक्कीच लिहू शकता.
आणि जाता जाता एक प्रश्न, की आपण या चाचण्यांकडे शिकण्याच्या प्रक्रियेतील एक अडथळा म्हणून पाहतो की त्याचा एक अविभाज्य भाग म्हणून? यावर विचार करायला हरकत नाही, कारण दृष्टिकोन बदलला की शिकण्याची प्रक्रियाच बदलून जाते.